Hi friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आज आम्ही खूप दिवसानं, म्हणजे जवळपास आठ दिवस झाले ना, आठ दिवस झाले. आठ दिवसानंतर मी आज मस्तपैकी तयार होऊन बाहेर चालले, कारण की ह्या आठ दिवसामध्ये बाहेर पडण्याचा चान्सच नव्हता. तर आम्ही आज चाललो इकडे बघा, एक आमचं भक्ती गेली ती कोम्यात. भक्तीला गाडीत बसल्यानंतर लगेच झोप येते. आणि आम्ही आज चाललोय तर सगळ्यांना माहीतच आहे. अरे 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 हा बाबा, असं ना हायवेला अचानक गाड्या थांबवतात, बाकीच्यांना पण टेन्शन. तर आज ना आम्ही चाललोय, आज चार तारीख आहे ना, मी तीन किंवा चार तारीख तुम्हाला बोलले होते की आपल्याला गणपती आणायचा आहे, त्यासाठी मी चालले गावी. आणि फायनली आज म्हणजे वेळ पण झालाय तसा, मला निघायलाच वाजलेत आता तीन वाजलेत, कारण की दारात जे पाईप टाकायचे होते ते फायनली टाकून झालेत. आज सगळं पूर्ण काम वगैरे करूनच मग निघालो, त्याच्यासाठीच मग थांबलो होतो आम्ही. म्हटलं आता पाईप वगैरे आलेत तर घालून वगैरेच निघू, वेळ झाला तर होऊ दे. तर चला जाऊया पटापट फास्टमध्ये घरी. आता मी आहे कागलमध्ये, जस्ट पोचते स्टँडच्या तिथे. चला, अरे ग कसलं धक्का धक्का. चला जाऊया पटापट आपण गावी, आणि तिथं पोचल्यानंतर दाखवते. हे बघा इकडे हा आहे बेंगलोर पुणे हायवे. जवळपास मी आता एक वीस किलोमीटर आले लांब घरापासून. अजून आपल्याला शंभर सव्वाशे किलोमीटर, शंभर किलोमीटर तरी आरामशीर आहेच आहे. तेवढा रस्ता पार करायचा आहे. आणि हा तुम्हाला बोर्ड दाखवू, समोर आलेला आहे बोर्ड. हे पहा, निपाणी, बेळगाव, बेंगलोर, किती किती किलोमीटर आहे बघा.
प्रत्येक मुलीला असं वाटत असतं ना, म्हणजे ज्यांचं लग्न झालं ना त्यांना असं वाटतं की आपण जेव्हा माहेरी जातो की नाही तेव्हा एक असा आनंदच असतो, वेगळाच असतो. किती पण टेन्शन असू दे, किती पण कामाचा थकवा असू देत, पण माहेरी जायचं म्हटलं की एकदम दिल गार्डन गार्डन होऊन जातो. तर आत्ता मी आहे तवंदी घाटामध्ये. इकडे सगळीकडे रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं एका रस्त्यावरून डबल गाडी आहे चालू आहे. रस्त्याला बरेच खड्डे पडलेत, त्याच्यामुळे थोडंसं सावकाश. आता थोडंसं आम्ही फास्ट जाणार आहे जातावेळी, पण येतावेळी माझ्याबरोबर अनेक पाहुणे आहेत ना आमचे, माहीत आहे ना तुम्हाला, तर आमचे गणपती बाप्पा आहेत, त्याच्यामुळे येतावेळी थोडंसं सावकाशच यायला पाहिजे. तर इकडे चला, हे बघा इथे मी पोचले माझ्या घरी, माझ्या माहेरी. पप्पा नाही आहेत, पप्पा गेले शेताकडे. आणि मी घरी आल्यानंतर पहिला ना मम्मी पप्पांना शोधत असते, कुठं दिसतायत. की जोपर्यंत त्यांना बघत नाही तोपर्यंत ना ते असं काय हो, मनाला शांती भेटतच नाही. किती पण बाकीचे कोणी पण असू देत, पण जोपर्यंत आई वडील भेटत नाहीत तोपर्यंत हे माहेर पण असतं ना ते मुलींचं आई वडील आहेत तोपर्यंतच. न सांगता त्यांना लगेच समजून जातं आपल्याला काय पाहिजे काय नको, सगळं काही आईवडिलांना समजून जातं. तर कालच मला पप्पांनी आणि मम्मीनं सगळं फोनवरून विचारलं होतं, तुला काय न्यायचं आहे काय, काय पाहिजेत काय. कारण की मी आल्यानंतर ना आत्ता संध्याकाळचे साडेपाच वाजलेत, आत्ता पोचले मी. आणि आता एक थोडा वेळच थांबणार, मी जास्त वेळ थांबणार नाही आहे, कारण की मला पुन्हा गणपती घेऊन जायचं आहे, ते पण सावकाश जायला पाहिजे, त्यामुळे जास्त उशीर नाही थांबणार. संध्याकाळचं थोडंसं सगळीकडे रस्त्यांची कामं चालू आहे, त्याच्यामुळे जास्त क संध्याकाळ करून ना जाणं जरा चुकीचंच आहे. इकडे मम्मीला पेरू घेतले शुगरसाठी, तिची शुगर वाढले का कमी झाल्या मला काही कळेना. आणि ती टेस्ट करायला म्हणजे मी आत्ता म्हणत होते येता वेळीच ना तिला दाखवूया दवाखान्यामध्ये आणि मग घरी घेऊन येऊया, पण नाही, ह्या मॅडम काय आमच्या ऐकतात नाही. आणि त्याच्यात कसं फाईल वगैरे काहीच आणली नव्हती तिची. तर हे आमचं परडं आहे. इकडे लिंबूची झाडं, आता हे ना सगळं यात्रेत आम्ही सगळं स्वच्छ केलं होतं, पण पाऊस पडल्यानंतर सगळं हिरवंगार परत झालं. वांग्याची झाडं, बट टॅमॅटोची झाडं, मिरचीची झाडं, लिंबूची झाडं, पपईची झाडं, परत नारळ, नारळ तर खूप सारे, म्हणजे आम्हाला मला आणि मम्मीला घर घरात तेवढं पुरतात नारळ, एवढे आम्हाला वर्षभर नारळ असे असतात. ताईचे काय ताईची झाडं आहेत. आणि मी आत्ता पप्पांना काल पण सांगितलं की मला नारळ लागणार आहेत गणपतीला, शहाळं वगैरे असतात ना ते डायरेक्ट, तर मग ते सोलून वगैरे ठेवा, कारण की इथं मम्मीकडे ती मशीन आहे सोलायची, माझ्याकडे काही त्याचं साधन नाही. तिकडे जाऊन जर शहाळ मी तसेच नेलं तर मी सोलणार कशानं, त्याच्यामुळं पप्पांना ना नारळ वगैरे सोलून ठेवलेत, परत लिंबू काढून ठेवलेत, परत टॅमॅटो काढून ठेवले, थोडेसे भाजी, तर हे ना सगळं पिशव्या बांधून अगोदरच ठेवलेत. आणि त्याच्यातच आता नारळ घेते, म्हणजे मी तिकडून घेऊन आले नव्हते, जे कुंभारांना द्यायला लागतं ना टोप, टॉवेल, टोपी, शर्ट पीस, पॅन्ट पीस, परत हे मी देते हां, म्हणजे प्रत्येकजण देतात असंच काय नाही, पण मी करता वेळी ना जेव्हा गणपती आणायला जाते ना तेव्हा आहेर केल्यासारखं मी पूर्ण करते. तर मी नारळ तिकडून आणला नव्हता, इथूनच घेतला नारळ आणि भक्तीला सांगितलं की त्या पिशवीतच ठेवून दे, म्हणजे आपल्याला तिथं तो बरं पडेल. आणि आता इकडे मम्मी परत मला विचारते हे घेतलीस का ते घेतलीस का, मला अगोदर सांगितली होती काल काय काय द्यावं लागतं वगैरे ते, मग ते पुन्हा मम्मीने विचारले आणि सगळं जावं म्हटले, मग घेऊन या जा पहिला गणपती, तोपर्यंत मी बघते चहाच पाण्याचं वगैरे. तर मी नाही म्हटलं चहा वगैरे का करू नको, तू थोडंसं आराम कर. आणि हे आहे आमचं गाव, गावातला रस्ता आहे, म्हणजे घरापासून एक पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती कुंभारांचं गणपती ठेवलेत ना ते आहे तिथे, तर तिथूनच हे बघा इथे.
मी हातातच अगरबत्ती आणि साखर वगैरे घेतली. इकडे समोर गिरण आहे आणि हे त्याच्या गिरणीच्या बरोबर समोर गणपती ठेवतात. खूप सारे गणपती, पूर्ण गावाचे गणपती असतात. आणि जावई बापूंच्या बरोबर बोलतायत गावकरी आमचे, तर गावाचे जावई. इकडे बघा गणपती, एक छोटे छोटे गावाकडचे गणपती आहेत ना, छोटे छोटेच असतात, जास्त असे मोठे का नाही आहेत. म्हणजे मोठे गणपती ठराविकच आहे बघा सगळे. ह्या लाईनीतले हे गणपती आहेत ना, हे फक्त मोठे आहेत. आणि आता आपल्याला जास्वंदामधला मी गणपती फिक्स केला होता, कारण की भक्तीला आवडला होता. तर फोनवरनं मला त्यांनी फोटो पाठवून दिले होते. तर ह्यांनी दोन हे जास्वंदमधले बनवलेत, पण ह्या थोडासा ना थोडासा फरक आहे, जास्त काही नाही आहे. पण भक्तीला हा आवडला, कारण की ह्याची पानं थोडीशी मोठी वगैरे आहेत, त्याच्यामुळे ना आम्ही आता हा गणपती घेतला, फायनल करून घेतला. तर खूप छान गणपती बनवले ते शाडू. मला ॲक्च्युली ना शाडूचा गणपती बनवून घ्यायचा होता, पण ते बोलले कसं मी आता गाडीतून घेऊन जाणार ना इकडे कोल्हापूरला एवढ्या लांब, तर उगीच रिस्क घेऊ नको आणि नको शाडूचा, म्हणून पुढच्या वर्षी आपण बघू. मी वाटलंच तर घरी पोच करतो, पण आता नको, कारण की मी खूप कमी वेळेमध्ये त्यांना सांगितलं होतं की माझं ठरलं होतं इथं गणपती नाही घ्यायचा, तिकडे गावी घ्यायचा. त्याच्यामुळं मी त्यांना फोन करून कमी वेळेमध्ये सांगितलं होतं बनवा म्हणून. सगळे हे असे आमच्या पूर्ण आमच्या गावाचे गणपती आहेत. थोडे आलेत, अजून थोडे आणायचे आहेत त्यांच्या. म्हणजे हे कुंभार आहेत ते इंचनाचे आहेत. ते आमच्या गावामध्ये गणपती खूप वर्षापासून, म्हणजे मी लहान असल्यापासून हे ना ते पिढ्याने पिढ्या म्हणतात ना तसं चालत आलेलं आहे. आणि हे पण माळकरी आहेत जे बनवतात ते. छान असा गणपती घेऊन जायचा. आज गौरा मला म्हणतोय मम्मी फटाके घेतले असतात तर वाजवले असते आतापासूनच. एकतर मिस्टर ना त्या फटाक्यांच्या विरोधात आहेत आणि गौरांगला आज फटाके वाजवायचे आहेत. आणि गणपती व्यवस्थित कुंभारांनी ठेवून दिला. गाडीत ठेवता वेळी वगैरे व्हिडिओ करायचा होता, पण ते ना ठेवण्याच्या नादामध्ये विसरलंच. हा बघा आमचा गणपती आता झाकत नाही याला, कारण की मम्मी वगैरे बघायची आहे, तर त्याच्यामुळे मी याच्यावरती काही कापड वगैरे घातलेलं नाही आहे. काळा दोरा वगैरे बांधून घेऊन आले. मम्मीनं बघितला घराजवळ आल्यानंतर, आणि मग आता शाल घालून ना झाकून ठेवते. मग पप्पा आल्यानंतर बघतील मग शाल ओपन करून. तिकडे मिस्टरांनी नवीन शाल घेतली होती, मी तीच घालून ना पूर्ण झाकून दिला. असं मागे असं पूर्ण सपोर्ट लावला होता, मऊ असं चादर होती त्याचा लावला होता, त्याच्यामुळे ते काय हाता हलणार नाही. आणि दोन्ही साईडला दोघंजण बसणार आहे, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. आणि संध्याकाळ खूपच झाली आता. आम्ही गणपती घेऊन जाऊन घेऊन येईपर्यंत म्हणजे आत्ता वाजलेत सव्वा सहा वाजलेत, सव्वा हो सव्वा सहा वाजले.
पप्पा साडेसहा वाजता पप्पा येतात, मी अजून दहा पंधरा मिनटं थांबणार आहे, कारण की पप्पांना भेटल्याशिवाय कसं जाणार. पप्पा दूध काढायला शेताकडे गेलेत, कारण की सहा वाजता परत दूध घालावं लागतं. मग दूध काढून साडेसहा वाजेपर्यंत पप्पा दूध घालून वगैरे मग घरी येतात.
पप्पा नाही आहेत एवढ्या पिक्चरमध्ये.
तर इकडे तोपर्यंत मम्मी म्हटली की चहा घेणार नाहीस तर मग पेरू कापून सगळीजणच खाऊया दारात बसून. तर पप्पा पण आले. पप्पा आमची सेफ्टी बघा, जेव्हापासून हेल्मेट वापरायला सांगितले ना तेव्हापासून पप्पा आमचे हेल्मेट काय काढत नाहीत. दूध वगैरे घालून आलेत आणि आता जास्त वेळ न घालवता आपण निघायला पाहिजेत.